काय आता कसं वाटतंय?
अरे आग होती या.
एक मिनिट डोळा बंद करा.
अरे माझ्या माग नका येऊ बाळा हो, आज सुट्टी आहे माझी, आज सुट्टी आहे.
काय सावळ्या कशा पायी ओरडतो या लेकरांवर?
अरे काऊ नाही तर काय करू? हा, हप्त्यात नाही एकदा आयतवार मिळतो तरी लाटांबर माझ्या माग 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 येतच बाबा, कटाळून गेलो निसता.
हा? अरे समजा गाव म्हणतोय सावळ्याला गाढव चावतय.
तुझ्या मायला तुझ्या.
अ- अ- अरे पेरमाना म्हणतोय मी. मी त्यांना म्हणलो बघा हो सावळ्या केवढी माय आहे त्यांची. काय खरंय की नाही? अ, अ,
लय कटाळून गेलोय बाबा सध्या.
हा?
दररोज सकाळी उठायचं, गाढव बाहेर काढायची, माती वाढायची, घरी आणायची, मडकी बनवायची, बाजारात न्यायची, युकायची, ती गाढव, ती माती आणि ती गंगी.
अरे सावळ्या नाही, मी म्हणतो यालाच तर संसार म्हणतात, परपंच म्हणतात.
कटाळा आलाय बाबा. अरे परपंच कु, कु, कुठं घालायचा हा परपंच?
अरे असं कटाळून कसं चालेल बाबा?
तुला काय जातय बोलायला?
हं?
तू आपला असा एकला सांड्याच्या सांड्या. अरे लय कटकट असती बाबा.
अरे त्यातूनच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंद शोधायचा.
अरे कसा शोधायचा?
आता कसा शोधायचा आपला? ए कान कर इकडे.
कुणाचा?
आता काय गाढवाचं म्हणतो मी?
हा,
ए गाढवा तिकडे बघ.
थांब थांब, तुंबला तुंबला, बोल.
ऐकले ऐकले
सध्या असं जमल?
काय सर?
याच्या आधी कधीच मी तमाशाला गेलो नव्हतो रे.
मी आहे ना, मी आहे.
हायस ना?
तू फक्त तिकडे येळेवर ये, म्हणजे बाकी काय नाही. हा.
मी काय करतो, आधी घरी जातो, अंदाज घेतो.
काय? हा हा
आमचा आवा तापलेला असेल तर त्याला थंड करावं लागल बाबा.
आवा
म्हणजे गंगीर रे.
हाय.
येतो आम्ही.
हा.
<laughs> सध्या तू काय करशील त्याचा नियमच नाही बाबा. <laughs> तमाशा तेरी दादरी दी झालं का जेवायला, तेरी दादरी दी तेरी दारी राव जेवायला वाढ मला. न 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 न.
आ?
गंगे अगं पटकन वाढ ना गो, पटकन जेवायला वाढ, तुकडा मोडतो, पटकन वाढ पटकन. <laughs>
अहो आमटीला उकळी तवर तर थांबाल का नाही?
हो.
तुमचं म्हणजे आज लगीन का उद्या लगेच पोर खेळवायला पाहिजे.
<laughs>
इतक्या घाई घाईने जायचंय कुठं म्हणते मी तुम्हाला?
देवळात जायचंय, देवळात.
देवळात?
हो
घरच्या देवाला कधी हात जोडला नाही आणि आज अचानक देवळात?
हो, अगं देवळात नर्तनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम आहे ना आज देवळात, तिकडे चाललोय कीर्तनाला.
ही वेळ झालं, मी बी येते कीर्तनाला.
हम्म, नको नको नको.
का हो?
अगं कसं आहे ना, तो बुवा जो आहे तो कार्तिक स्वामीचा भक्त आहे.
त्याला बायाची सावली पण चालत नाही, बायांना लगे प्रवेशच नाही तिथं.
हम्म. मग मी असं करते, लांब उभं राहून कीर्तन ऐकते.
हम्म, नको अगं, अगं तसं नको करू. तुला काय करायचं एवढं लांब येऊन? तू लांब उभं राहायचं आणि मी त्या बुवाच्या जवळ, बेकार दिसन ते गंगे.
असं करा, तुम्ही माझ्या संग उभं राहा.
हम्म. कसं आहे ना गंगे, काय झालं, आपला ह्यो सध्या आहे ना, सदा म्हणला मला चांगला मृदंग वाजवता येतो ना, तेव्हा सध्या म्हणला देवळात बुवाच्या कीर्तनाला साथीला बस, म्हणून मी देवळात चाललोय कीर्तनाला बुवाच्या साथीला बसायला.
हम्म हम्म असं
अशी गडबड आहे.
असं होय.
मी काय करीन ना, पुढच्या आयतवारी भारूड आहे देवळात, तुझ्या आवडीचं रोडगाव आहे तुलावर, तेव्हा काय करतो तुला घेऊन जातो.
हम्म हम्म. काय करताय धनी? बया,
गडबड गडबड झाली ग, आमटीनं आमटीनच धुतलं ग. तो बुवाचा तंबुराच यायला लागला ना डोळ्यासमोर.
असं तंबोरा दिसतोय
काय सांगू तुला या तंबुऱ्याची गोष्ट.
काय पण रोज घालतय शिव्या आणि एकादशीला गातय वब्या. या काळ्या कुंभाराचा उचित गोरा कुंभार कसा झाला तेच बघते मी आज.
तंबुरा वाजतो फारच स्पष्ट, तंबुरा वाजवीन घरला मी येईन नॉती. रातच्याला उशीर होईल बरं मला यायला.
बर बर
मी काय करीन, मागच्या दाराने आत येतो, तुला उठवायचा नाही.
बर, जावा तुम्ही.
बर निघू का?
हा निघा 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 निघा.
निघू? बुवाचं कीर्तन आहे ना देवळात.
हा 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 निघा जा.
<laughs> तंबूर.
माझ्या शान्या गाढवांनो, ह्यो तुमचा धनी नक्की कंच्या कीर्तनाला चाललाय ते बघा. त्याची पाट अजिबात सोडायची नाही. जा हाय, जा जा.
ए थांब जरा सजनी, करतोय मागणी, पाहिजे तर देशील का?
लाडीगोडी नको न छेडा छेडी नको, बाजूला होशील का?
अगं थांब जरा सजनी, करतोय मागणी, पाहिजे तर देशील का?
आ लाडीगोडी नको न छेडा छेडी नको, बाजूला होशील का? मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. अरे मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. किती रुपावर माझ्या मरती, किती झुरती उपाशी मरती.
आ
हाय किती रुपावर माझ्या मरती, किती झुरती उपाशी मरती. भिंगरे वाणी किती मी नाचू ऊर होई वर खाली, भिंगरे वाणी किती मी नाचू ऊर होई वर खाली. अरे मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. अरे मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. मला म्हणते चवळीची शेंग, टच टचून भरलंय अंग. मला म्हणते चवळीची शेंग, टच टचून भरलंय अंग. पदर उडवीत ठेक्यात चालते नाग मोडी चाली, पदर उडवीत ठेक्यात चालते नाग मोडी चाली. मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. और मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. नाच नाचून उसळू किती, डेरा ताकाच घुसळू किती. नाच नाचून उसळू किती, डेरा ताकाच घुसळू किती. गर्दी मधन तुला मी हरला, हसले वय मी गाली. गर्दी मधन तुला मी हरला, हसले वय मी गाली. और मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. अहो मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली.
आ? दिस डोक्यावर इस्तावर झोपता? अ धनी उठा, कीर्तनाला गेला आणि संत होऊन आला का काय? हे असं नाही उठायचं.
गंजे, ए अरे कोणाचं पोरग आहे रे? तुला काय मुतायला आमचंच भिताड सापडतोय रे?
पोरगण हाय, मीच हाय.
अगा बाबा, गंगे तू आहेस होय?
वय मीच. ऊन अंगावर इस्तावर झोपा काढताय, काम कोणी करायची? चला घरात.
सकाळी सकाळी नको, बेकार वाटत का?
नको काय? ओ नको काय? सरपण घ्या, लाकडं तोडून द्या चुलीसाठी. धनी गेलता कुठं काल राती?
हे आपलं त्या कीर्त मार्शाला नर्त कीर्स किर कीर्तनाला गेलो होतो रात्री.
वय कीर्तनाला गेलता?
हो. हो.
आणि कीर्तनाला बुवा वाढणी गुंडाळून आलता का काय?
बुवा नाही बुवा.
नाही नाही का? मग या गाढवाच्या गळ्यात वडणी कुठून आली?
बोंबलच ओढणी ओढ ओढ चंपाबाईची आहे, चंपा बुवाची आहे. हा चंप
ही चंपाबाई कोण?
कोण कुणाला माहित चंपाबाई कोण? चंपाबाई बाईच नाहीये, चंपाच नाहीये. म्हणजे ही बाई चंपाबाईच नाहीये, म्हणजे चंपा नाहीये बाई. बाई गंगे, म्हणजे आता मला तुला सगळं सांगावंच लागणार तर.
खरं सांगा काय ते.
खरंच सांगणार आहे मी, सांगावंच लागणार आहे मला.
अव सांगा ना मग.
हे आहे ना गाढव, हे आपला अलीकडचं आहे ना, ते पलीकडचं गरीब आहे ते नाही बरं.
हम्म हे हा हा हा
हे जे आहे ना हे गाढव कनी त्या चंपाबाई नावाच्या नाचणारणीच्या आहे ना नादाला लागलेलं आहे.
हम्म वय हा हे होय बर नाही नाही
हे हे अलीकडचं, हे गळ्यात आहे ना ओढणी, हे वाला बरं का, हे पलीकडचं चांगलं आहे ते काय नाही. हे आहे ना काय झालं, हे त्या चंपाबाईच्या नादाला लागलेलं.
हा हा
आणि हे स्वतः काल काय गंमत झाली, सध्यानं मला सांगितलं हे सगळं मडक्याची आण.
हम्म
सध्या म्हणला, सध्या तिथं गेला आणि हा त्या चंपाबाईचा विनयभंग करीत होता, तिचा मुका घेऊ लागला होता.
हम्म होय आ
तेवढ्यात सध्या तिथं पोहोचला. मग ह्यानी पाहिलं, हे घाबरलं, गडबडीत आलं पळून इथं, पण गाडा वसते ओढणी गळ्यातच ते तशीच राहिली.
हम्म
ते पलीकडचं चांगलं आहे बरं का, हे जास्त हे आहे बरं का.
वय मला बी खरंच वाटलं.
हो असं हो ना.
पहिली जाऊन मागची उदारी गोळा करून आणा, त्या बिगर गिळायला द्यायची नाही तुम्हाला.
हा हो अग.
वरून कीर्तन आणा, तमाशा दिसतोय बाबाचा.
अरे गाडवीच्या, तू तर लई चाबरा निघालास रे. मला सांग बर, ही ओढणी तुझ्या गळ्यात कशी आली? मी खाली होतो, तू चंपाबाई पर्यंत वर काय केलंस तू? पोहोचला कसा काय? ए अरे सांग ना मला, कस काय पोहोचला? ए तुम्हाला किती बाऱ्या सांगितलं रे की त्या गंगीचं ऐकू ऐकू माझा पाठलाग करू नका करू नका. झाली ना आता पंचायत सगळी.
अरे सध्या त्या चंपाबाईचं माझं जमवून दे की जरा.
याला बघतो इकडं बसला होय, मला अडचणीत टाकून.
त्याला येईल ते बरळताय तुम्ही नुसतं.
कुठे याच्या नादाला लागताय?
ही घे तुझ्या
तुम्ही जा, जा.
चला तालमीला.
चंपाबाईची वडणी.
जरा ध्यानात ठेवा.
साच्याला ही चंपाबाईची ओढणी तुझ्याकडे कुठून आली?
तुझ्या बायकोचा भाऊ घेऊन आला.
हा?
त्या गंगीला तोंड देता देता तीन तेरा झाले माझे.
गंगीला डाऊट नाही ना आला?
आला नाही तर कसा माझ्या मागावरच आहे ती आता.
होय?
आता मी लय कंटाळलो सध्या या संसाराला.
अरे वा वा,
आता जातो आणि संन्यासच घेतो, नाही तर जीवच देतो.
नाहीतर काय? हा? अरे अरे मग गंगेचं काय?
हा?
हा? नाही मी आहे, तू काळजी करू नको.
नाही नाही, तुझ्यासारखा दोस्त आहे म्हणून निश्चिंत आहे मी.
मी
तुझ्या भरोश्यावर गंगेला सोडलेलाच आहे मी.
तू असं काम कर, तिकडं नदीला पाणी लई चांगलं आहे, तुला पवानी येते नाही ना?
नाही
मग बरंच आहे डायरेक्ट.
म्हणजे माझा जीव चटकन जाईल नाही का?
नाही नाही हा
सध्या तू माझ्या संग चल ना तिथोर, चल ना.
पाहिला.
मला पाण्यात ढकलायला कोणीतरी पाहिजे ना.
अरे पण कायला तिकडे टाक.
मग गावास.
हाय, हाय, हाय.